सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर तालुक्यातील मुरंबा या गावातील विविध कामांची नालंदा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी पाहणी करून ग्रामपंचायत कार्यालयात कामांचा आढावा घेतलाय. तर यावेळी त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलंय. संगणकाचे जनक म्हणून अख्ख्या जगात प्रख्यात असलेले नालंदा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी आपल्या मूळ गावी मूर्तिजापूर तालुक्यातील मुरंबा येथे गावातील विकासात्मक कामांची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी आवर्जून गावकऱ्यांशी संवाद साधून गावातील समस्या जाणून घेतल्या. डॉक्टर विजय भटकर यांनी मुरंबा या गावातील सौर ऊर्जा प्रकल्प, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रस्ते, शाळा व ग्रामपंचायतची पाहणी करून यावेळी आपल्या गावाच्या विकासाबाबत सरपंच सौ धनश्री अखिल भटकर यांना सूचना दिल्या. जिल्हा परिषद शाळा मुरंबा येथेच त्यांचे प्राथमिक शिक्षण घेऊन त्यांनी आपल्या यशाचे शिखर गाठले. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने चव्हाण सर व सौ खोकले मॅम, तर ग्रामपंचायत कार्यालय मुरंबा यांच्या वतीने सौ धनश्री अखिल भटकर, अखिल पाटील भटकर यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मुरंबाच्या सरपंच सौ धनश्री अखिल भटकर, अखिल पाटील भटकर, सौ खोकले मॅडम, चव्हाण सर, राहुल भटकर, सुनील सरिसे, संदीप कडू, संजय किडे, हर्षल भटकर, सूरज सरिसे आदी गावकरी उपस्थित होते. Jagar Jansthan करिता कॅमेरामॅन अमय आगळेकर सह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.